<laughs> बाई, लय थाटामाटात करू राहिले माय लग्न. पहिली बार पाहिलं बाई ना म्या रागिणीचं लग्न, लय थाटामाटात राहिलं. हा कॅमेरावाला आहे वाटते बाई. हा भाऊ, भाऊ, काय बरोबर दिसले कॅमेरा तुम्ही? पाहिजा बरोबर काढजा बापा मले. मावशी आव म्हटलं पोरीची. हा मावशी आव, मावशी पोरीची, एकच मावशी आव लाडाची. हा बरोबर घे जा मले शूटमध्ये. हा नऊवारी पातळ घातलं बापा म्या, पाहिजा बरोबर घे जा मले.
काय येड्याचा बाजार आहे रे बा, किती खेप सांगू. हा कॅमेरा नाही, हा प्रोजेक्टर लाईट आहे. हा यातनी फोटो येतील, काय सांगून फायदा या लोकांले. मावशी, हा कॅमेरा नाही आहे, हा प्रोजेक्टर लाईट आहे. हे तुम्हाला स्क्रीनिंग दिसत आहे ना, याच्यावर पुरं दिसेल हे सिनरी वगैरे, फोटो गिटो नवरदेव नवरींचे. म्हणजे दूरच्या लोकांले ह्या व्ह्यू दिसला पाहिजे समोर. आता लोकांची गर्दी होईल ना, तर मग कसं नवरदेव नवरीन क्लिअर दिसत नाही. त्या प्रोजेक्टर लाईटमुळे ह्या स्क्रीनवर पूर्ण नवरदेव नवरीन जोडून दिसतील दूरच्या लोकांले बी. हा कॅमेरा नाही आहे, कॅमेरा त्या साईडला आहे, दिसते तुम्हाला तिकडं? तिकडं तिकडून कॅमेरा घुमू राहिला सगळ्या इकडं. तुम्ही बराबर कॅचअप होऊन जासान, टेन्शन नका घेऊ. कॅमेऱ्याले सांगा लागत नाही, हे मावशी आहे पोरीची, ह्या त्या आहे, काकू आहे, बराबर घेते जिथं घ्यायचं आहे तिथं. तुम्ही टेन्शन नका घेऊ.
<laughs> अरे बापा, नालायक चोद्याचा, पाय किती मी कचरा केला आहे ना. कोणी आहे का माझ्या आजूबाजूला? आई माय, मागं माणसं आहेत माया. असा मॅट मनाचा माणूस आहे वा, किती बेइज्जती केली. मी काय काम हाव का? मी माय बेइज्जती लपायचा मला बराबर येते. हं, लीला म्हणतात मला लीला. अरे बापा, तुला काय मी अशीच दिसली का अनपड गवार बाई? मी मजा घेऊन राहील ती. आता मला दिसत नाही का कॅमेऱ्यात फरक आणि लाईटात फरक? हं, मला शिकू राहिला मोठा आला शिकवणारा मला. पाय हो माय, हं, तिकडं एवढं मोठं आकाश झाला तिकडं आणि हे मोठी म्हटलं कॅमेऱ्यासमोर मटकू राहिली. हं, लाज वाटते ले लीलाले. आणि तिकडे एवढा मोठा कारनामा झाला पाहिजे ना आणि हे इथंच बिझी आहे. ओ लीला, लीला वा, ओ लिले. हा कोणाचा आवाज राहिला माय? भंगार आवाज, माझ्या सासूचा आवाज हा. आता काय आवाज राहिला बुडी काय मी तिकडं पाहतो मी गुलाबजामुन कुकडे आहे तर खायला चालली होती. आता बुडी म्हणे लग्न राहिलं आणि पहिलेच खाता का तू? काय माय हे बुडीले नालायक काय माय सासू, काय म्हणून राहिले आता पाहतो. ऐ ऐ ऐ ऐ, कसं हाय माय हे? मी इले आवाज देऊ राहिली, समोर समोरच चालली. काय समजू राहिले काय मी स्वतःले? हा लिले, लिले वा आय. आता माय तुम्ही आवाज देऊ राहिले का माहिती बाई? तेच तर म्हटलं, मी समोर निघाली, मला आवाज देऊ राहिला म्हटलं माय कोणाचा. हां एकदम कोकिळ्यासारखा आवाज कोणाचा आहे. मग म्या नोटीस केलं, म्हटलं बाई हा हो ना हो, माझ्या सासूचा आवाज आहे. हं, काय म्हणून राहिले ते माहिती बाई? अहो माय, तुला माहीत आहे का लीला, तिथं पाहिजे बाई किती गोंधळ झाला. हां किती गोंधळ झाला. तो पोरगा चालला गेला विशाल. हं, नाही करायचं म्हणे मला लग्न हे ले, तुम्ही म्हणे माझ्या संग फ्रॉड केला. हा काय तर काय चालू आहे माय? चाल ना, इथं काय उभी आहे तू? खायची चालली का काही तू? एवढा घोड झाला इकडं, तुला खायची पडली. काय सांगू राहिला माय? बाई बाई बाई, चला हो माय लवकर मग. आता बापा सांग माय, गेली पायात, थांबली नाही माझ्यासाठी. मी आले सांगायला, चालली गेली पायात. काय बाई आहे का वार आहे माय.
लताबाई, एवढं दुखी होऊ नका. हां, देव याच्या मागं देवाची पण काही नाही काही लीला असते बरं. हे गोष्टीची भान ठेवा तुम्ही. जेव्हा देव एक रस्ता बंद करते ना, तर 10 रस्ते खोलते. तुम्ही टेन्शन घेऊ नका रागिणीची आई, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तुमची पोरगी लय चांगली आहे हो, लय गुणी पोरगी आहे. देवानं खूप चांगला वर तिच्या नशिबात लिहिला असेल, खूप चांगला लिहिला असेल, खूप चांगला वर तिला भेटेल. हां, तुम्ही काळजी करू नका. हां, असं नाराज होऊ नका आता त्या पुरुषाकडं पाहणं. न पोरगी नवरीन झाली होती. हां, आणि किती आता तिच्यासोबत असं झालं, तिच्या मनावर काय बीतत असेल. हां, तुम्हाला तिला समजून घ्यायचं आहे का तुम्हाला तुमचं दुःख कसं जाहीर करायचं आहे?
हो हो आई, हां प्लीज मनाला आवर. हं, जे झालं ते झालं. काही ना काही याच्या मागं देवाचं पण एक चांगलं नियत असेल. देव कधी कोणासंग असा रुष्ट व्यवहार करत नसतो आई. काही ना काही असेल, हां, काही ना काही लिहिलं असेल याच्या मागे पण. हं, आपल्याला समोरचं काही खराब होत असेल आपलं, म्हणून देवानं जास्त दुःख दिल्यापेक्षा आताच ते कम दुःखातच आपलं निपटारा करून दिला, असं पण आपण याला मानू शकतो ना आई. हं, रडू नको ना. रडून काय होणार आहे, काय उपयोग आहे रडून?
शांताबाई, अशा मोठ्या मोठ्या गोष्टी बाई, हां, दुसऱ्यावर बितलं तरीच येतात बरं. हां, अशा मोठ्या मोठ्या गोष्टी. आता ते माय हाय माय जरी झालं तरी, हां, जवान पोरीच्या हातावर मेहंदी लागली, हां, सगळं झालं बाई, तयाऱ्या लग्नाच्या सर्व झालं. ऐन टायमावर त्या पोरानं धोका दिला. हां, पोरानं धोका दिला आणि चालला गेला माय पोरीले नवरीले एकटं सोडून. मला नाही करायचं म्हणते. हां, पैसे कोणा पोटाड्यानं चोरले का काय केले माय सांगा. लग्न झालं तर नाही, पण आता पाय जेवणाचे पैसे वेस्ट केले आणि तोही पोटाडा कोणता घेऊन गेला बॅगेतून पैसे. हे किती थांबले लोक माय, कुठे ठेवली होती बॅग? आणि नवरदेव गेला आणि पैसेही गेले. पैसे तर गेले माय, पैशातच लय दुःख होते बाई ना. <laughs> लीलाबाई, मला पैशाचं काही दुःख नाही. असे किती पैसे माझ्या रागिणीवर मी निछावर करतो माय, पैशाचं तर काहीच वाटत नाही मला. त्या पाहुण्याला म्हटलं बापा तुम्ही बसा मंडपात नाही आहे, तरी काही ना काही करतो. पुरं सोनं मोडमाळ केलं असतं माया, तरी त्या पोरा पाहुण्याची भरती केली असती बापा. पण तरी नाही होऊ राहील ती ना, तरी आमचे एवढे पैसे नाही जुटू राहिले ते. परमेश्वरा, होती मी खराब, लय खराब वागली मी. हां, लोकांसंग काही चांगली नाही बोलली, काही कोणाला चांगलं नाही पाहिलं, त्या अर्चनाला बी लय दुःख दिलं. हां, देवानं बदला घेतला असेल वाटते माझ्याकडून मग असा. पण देवा, माया कर्माची सजा माया लेकराला काऊन, माया रागिणी सगळं असं काऊन केलं देवा तुम्ही? माई पोरगी तर लय चांगली आहे, सर्वांचं चांगलं पाहते, कोणाची पण मदत करते. आई हिला असं नको म्हणू, आई त्यांना असं नको म्हणू. भिकाऱ्याला दारातून वापस जाऊ देत नाही, कोणाला खुशी देण्याची प्रयत्न करते. जे वस्तू तिच्याजवळ आहे दुसऱ्याजवळ नाही ते देते. हां, एकदम माई पोरगी चांगली आहे आणि तरीसुद्धा तिच्या सगळं असं काऊन देवा, काऊन? हं, काय केलं होतं माझ्या पोरीनं गलत की माझ्या पोरीचा एवढा मोठा हासा उडवला? एवढ्या मोठ्या पाहुण्यात नाही काय इज्जत राहून गेली माझ्या पोरीची.
देवा, असं काऊन केलं तुम्ही? मा पोरीचा तमाशा काऊन केला?
बाई, आता काय रडू राहिली? जाऊ दे ना, याच्या मागं पण काही असेल लीला देवाची. आता ते नव्हतेच आपल्या याच्यात नाही, नशिबात नशील तिच्या तो पोरगा, म्हणून नाही भेटला असेल माय. आपलं हायच पोरीचं फुटकं नशीब या. रागिनी देवाच्या घरूनच नशीब घेऊन आली फुटकं. त्याला करीन काय, लय कोशिश केली मी आईचं फुटकं नशीब जुळायची, काही जुळत नाही मग आईचं फुटकं नशीब. फुटकं तर फुटकंच आहे हिचं. एवढं केलं बापा तामझाम. हां, किती म्हणजे काय म्हणा, हाय महिनात नाथ आहे म्हणाले, पण एवढं बी माझं फुटकं भाग्य बाई मी नाही पाहिलं माय कोई. हा, कोई चांगलं नाही पाहिलं या पोरीचं. लहानपणापासून रंगाबद्दल लोकांना टॉन्ट मारले. हां, जे ते जे ते या पोरीनं सैन केलं माय. असं कोणतं नशीब घेऊन आली काय माहीत बाई देवाच्या घरून. निरा ना सांगा, लग्नाच्या दिवशी पोरगा सोडून गेला इले.
आता माझी काय गलती याच्यामध्ये? मी तर काही रडू शकत नाही, मनाचा हाल सांगू शकत नाही. माझ्या मनाची कदर तर कोणीच कधी केली नाही. माझ्या मनामध्ये काय चालू आहे? मी जर आता रडली ना, माझ्या अंदर पुरा समुद्र भरलेला आहे, पुरी नदी एवढं पाणी माझ्या डोळ्यात आहे. पण काय म्हणणार, काय म्हणणार मी? माझी आई, माझे बाबा, माझा भाऊ कसे उभे आहेत पा. यांच्यासमोर मी जर माझे आसू गाळले ना, हे आताच एवढे कमजोर आहेत, मी जर रडली ना पूर्ण कमजोर होऊन जाते हे. मी नाही रडू शकत. स्ट्रॉंग बनर, स्ट्रॉंग बन रागिनी. तुला रडायचं नाही आहे, तुला रडायचं नाही आहे. तुला यांच्यासमोर दाखवायचं आहे की तुला काहीच वाटत नाही. मी तर खूप झेललेले आहेत अशा गोष्टी. माझ्या नशिबातच लिहिलेलं नाही आहे प्रेम. आता काय करणार मी? कोणाच्या नशिबाचं घेऊ तर शकत नाही. माझं नशीब मी काही सुधरू शकत नाही. आता देवाची आणि माझी लढाई ही. आता काहीच म्हणत नाही मी कोणाला. मनुष्याला म्हणून काय फायदा? देवाने ज्याच्या नशिबात दुःख लिहिलं त्याला तर दुःखच मिळते. मला नाही वाटत माझ्या आयुष्यात कधी सुख येणार. बाई रागिनी, हां, तू रडू गिळू नको माय आता. तू रडली ना, तू आई पाय, तू आईचे हाल पाय कसे झाले, ते बाबा पाय, त्या भाऊ पाय किती परेशान झाले पाय ना.
बा हो ना हो, हे गलती पुरी त्या पैसे चोरणाऱ्याची आहे. त्यांना पैसे चोरले नसते ना म्हटलं तर लग्न झालं असतं थाटामाटात. पाय तिथं कॅटरेसवाले उभे आहेत, सगळे उभे आहेत माय. आता सांग बरं, एक गुलाबजामुन तरी खा वाटते का? कसं करावं आता सांगा. हां, किती मोठे पैसे वाया गेले बाई, मंडपाचा खर्च, भावांचा खर्च, आणि चालला गेला पोरीला सोडून दिलं इथंच. किती बदनामी. आता होईन काय पोरीचं लग्न? कोण भ्यावी निले लग्नासाठी? लोक तर बाई पोरीलेच बोलतात हो माय. हां, पोरीच्या इकडेच बोटं दाखवतात, पोराला कोणी म्हणत नसते. पोरगा सेका असते, पोराला काय म्हणते कोणी? त्याला आता भेटते दुसरी पोरगी. पण आता लोक म्हणतील, विचार करतील. पहिलेच ह्या पोरीला रिश्ता हे नाही बरं, कुठेही मोठा मुश्किल ना बापा हातपोटी लागून कसा ह्या पोरगा पाहिला होता, त्या ती कोणाकाडी केली आणि पैसे चोरले, झाला घ्या दाबून. आता आता नाही होत माय लग्न रागिनीचं, मला तर वाटते.
कशी आहे व तू? तिची माफी होय का काय होय व तू? अवदेसा हं? अवदेसा आहे का एक नंबरची? त्या पोरीचा चेहरा पाय, तिचे माय बाप पाय, कशी ओलीला बाई. तू सगळं गणगोत आहे म्हणतं, असे शब्द बोलतो, कठोर वचन बोलू राहिली इथं. काय भीतीन त्या लोकांवर? तर आता दिलासा द्यायला पाहिजेत ना हो, मावशी आहे ना तू त्या पोरीची. नाही बापा, मी अशी साव तिखट बाई. हां, जे आहे ते आहे बापा. आता सांगा ना आता बाई, कोण करीन या पोरीसंग लग्न? मला नाही वाटत बापा रागिणीचं लग्न होईल. कोणाला काही वाटो, मला नाही काही वाटत, फरक पडत. जे आहे ते आहे, तोंडावर हाव. हां, तोंडावर उभं तुम्ही कोणाला बी. हो माय, बरोबर तर बोलू राहिली लीला. काय गलत बोलली? काहीच नाही गलत बोलली माय. तसंच आहे समाजाचं. आता लोक विचार नाही करतील, लग्न काऊन तोडलं, लग्न काऊन तोडलं. हां, पहिले पैशाची गोष्ट केली आणि मग दिले नाहीत, असे तर म्हणतीनच ना लोक माय. हां, पोरावर कोण उंगली उचलते? पोरगा तर सिक्का आहे, पोरीवरच लोक हे उंगली उचलतात, हं? पोरीलाच म्हणतात. हो, बरोबर बोलू राहिले, सर्वच बरोबर बोलू राहिले. ते पैसे चोरी नसते गेले तर माई पोरगीच आता कन्यादान होऊ राहिलं असतं. माई पोरगी बिदा झाली असते, फेरे झाले असते, माई पोरीचं जिंदगी पालटून गेली असती.
हे परमेश्वरा, हे काय लोक स्वप्न पाहू राहिले? याला माहीत तरी आहे का की किती मोठ्या जाळात फसले होते हे? हे हाताचं काही नाही यांना वाटू राहिलं. भेटीनच पोरगा, लग्न नाही झालं, तिच्या नशिबात कोणी अशीन चांगला वर लिहिलेला देवानं, तो बरोबर टायमावर येईनच. पण हे लग्न जर झालं असतं तर किती मोठा अनर्थ झाला असता. हां, किती ह्या पोरीले मानसिक पीडा झाली असती, किती टोचमार. ना त्या घरात सासू चांगली, ना सासरे चांगले, ना तो पोरगा चांगला. सासू सासरे कितीही खराब असले तरीसुद्धा नवरा जर चांगला असला ना तर जिंदगी बाईची स्वर्ग बनते. नवराच जर खराब आहे, सासू सासरे आजी आबा सगळे चांगले आहे तर जिंदगी स्वर्ग आहे. नवऱ्यावर असते ना बाई जिंदगी काटणं. ह्या बायाला कोण सांगेन माय, लग्न करायचं आहे, लग्न करायचं आहे, रवाना करायचं आहे पोरीले. पण बापा कसं हं? पोरगा काही नसलं चालते पोराच्या घरी, पण असा जुवारी, नशेडी, गंजेडी असे धंदे नाही पाहिजे. जुवारी, दारूवाला, पोरींले पाहणारा काय कामाची गोष्ट? सुंदरी असला दिसायले, रूपानी असला, पैसेवाले असला तर काय कामाचं? हं? जर थोडासा पैशानं नसला बी ढन, पण असा माणुसकीचा असला, शुभीन शौकीन असला तर लाख कमवलं.
काही नसते बा माय शांती, असं काही नसते. हां, हो हो, काही नाही, चांगला होता तो पोरगा. पैसे कोण नाही म्हणत माय, त्याच्या इथं ना मागितले होते त्यांना. काही नाही होत, देऊन दिले असते तर. पण ह्या ज्यांना चोरले पैसे त्याच्या वजनात लग्न तुटलं हे, नाही तर तुटलं नसतं बाई ना. मस्त होता तो पोरगा. सांग बरं माया, दुसरा पाहिला असता कोणी, ते पैसे गेला चोरून. सांग हो माया, पैसे गेले हो बाई ना, कसं करा आणि कसं नाही तर आता कोण घेतले असते ना माय?
आजी, आई, टेन्शन घेऊ नको, कमावून घेऊ आपण. पैशाचं काय आहे?
काकू, काका, आजी, पैशाची बॅग मी घेतली होती, पैसे माझ्याकडे होते.
आता बापा, मी चोरले का पैसे? बाई बाई बाई, म्हणतात ना घर का भेदी लंकाड आहे. सांग व माय, का व अर्चना, तुला लाज नाही वाटली थोडीशी? हं? या काका काकून काही नाही केलं तुझ्यासाठी, काही नाही केलं. आणि ते बहीण म्हटलं लहानपणापासून झटली तुझ्यासाठी, आणि आज तिचं लग्न तोडलं ह्या पैशासाठी. पैसे लपून ठेवते तुझ्या लहान, तुला लाज वागव थोडी अर्चू, देवाले भे.
तू चोरले पैसे, तो आम्हा पोरीचं लग्न तोडलं. हां, तुला लाज नाही वाटली का थोडीशी अर्चू? लाज नाही वाटली का? लहानपणापासून तुझ्यासाठी किती सपोर्टमध्ये उभी होती ते. हां, रागिनी माया संग भांडण करे ते माया संग. तुला काही मी चांगली नाही पाहो तर ते ना तुझ्या बहिणीचं प्रेम दिलं आणि तो तिचं लग्न तोडलं. तुला लाज नाही वाटली का अर्चू? लाज नाही वाटली का? हां, लाज नाही वाटली का?
हो अर्जू, तर असं काऊन केलं बेटा, काऊन केलं?
तिला जड उघडेपणा आला ना, तिला वाटलं हिचं एवढं थाटामाटात लग्न करू राहिले, एवढे पैसे देऊ राहिले. हां, किती हलकट निघाली बा तू. हां, अर्जू किती हलकट निघाली. थोडी लाज शरम वागू ना, कुठं जाऊन जीव देऊन दे ना. तुला शरम नाही आली थोडीशी? एकोणती एक पोरगी माई, तिचं लग्न तोडण्याचा प्रयत्न प्रयत्न नाही तोडला तर पैसे घेतले चोरून. <laughs> तुले तुझे कधी भलं नाही होईन. चाल निघ आमच्या घरातून आता. अर्जुन निघ लवकर, तुझ्या पाहिजे झाला निघा ना हा पुरा. <laughs> काकू प्लीज माझं ऐकून तर घ्या, मी कशासाठी केलं हे. काकू तो मुलगा चांगला नव्हता. काकू तुम्ही शपथी सांगते, तो मुलगा चांगला नव्हता. त्याच्या घरचे पूर्ण लोक लालची होते काकू, खरंच लालची होते. तिथे रागिनी माझी बहीण कधी खुश नसती राहिली. तुमच्या खुशीसाठी ते सॅक्रिफाईस करत होती. आणि रागिनीमध्ये असे गुण आहे ना, तिला कितीही त्यांनी त्रास दिला असता, टॉर्चर केलं असतं, तरीसुद्धा तिनं आपल्याला एक शब्द सांगितला नसता. तिचं लाईफ जी तिची नरक झाली असती काकू. मी तिला वाचवलं. मी तो मुलगा चांगला नव्हता काकू. आम्ही खूप प्रयत्न केलं, खूप प्रयत्न केले तुम्हाला समजवण्याचा, तुम्ही समजले नाही काकू. प्लीज ऐका, माझं काही यात दोष नव्हता.
हो हो, मग काय बाई, एवढा मोठा रिश्ता आणला होता म्या, इथं हँडसम पोरगा होता, एवढा चांगला होता, त्या पायीच तुटलं अर्चू लग्न.
का लीला, काऊन तोंडाला टेप लावून बसली? मावशी तुम्ही ऐका, अ भाऊ तुम्ही ऐका, रागिनीच्या मम्मी तुम्ही ऐका. आज सगळेजण कान खोलून गोष्टी ऐका. अर्जुले दोष नका देऊ. हं? अर्जुन जे केलं ते एकदम चांगलं केलं. तुमची अक्कलवर ताले पडलेले आहेत का? इतकं सारं झालं, तो मुलगा जर मुळीत थोडा पण चांगला असता तर त्यांनी तो रागिनीसोबत लग्न करायला आला नव्हता. तो रागिनीपासून जे पैसे मिळणार आहे त्याच्यासंग लग्न करायला आला होता. हं? तो जर रागिनीला प्रेम करत असता किंवा तो विचार करत असता ना की रागिनीसंग लग्नच करायचं आहे फक्त मला, असं पोरीले भर मंडपात सोडून गेला नसता. जो आज पैशासाठी भर मंडपात या पोरीले, हां पा सजली सवरलेली पोरगी काय कमी आहे हिच्यातनी? हिच्या गुणांची त्यांना काहीच कदर नसती. पोरगी दिवस रात्र रडली असती, दुखी राहिली असती तिथं. हां, तरी तुम्ही आई बाप तुमच्या डोळ्यावर कशी पट्टी पडलेली आहे की पोरीला तुम्हाला समजत नव्हतं की पोरीला तुम्ही एका नरकामध्ये ढकलत आहे. नरकापेक्षा बी खतरनाक जिंदगी केली असती त्या लोकांना. हां, दहेज मागितलं असतं हिला. हे पैसे देऊन सोयरिका करणं योग्य नाही आहे बरं, हां, योग्य नाही आहे. जे मायबाप मनानं देतात, मनानं करतात तेच योग्य आहे. जे तोंड फाडून असे मागतात तिथं बिलकुल मुलगी द्यायला नाही पाहिजे. जे आज आपल्याला एवढ्या पैशांची डिमांड करत आहेत, समोर पोरगी नांदायला गेल्यावर किती पैशाची डिमांड करतील हे तुम्हाला थोडंसं कळत नाही का? हां, रागिनी राहा, रागिनीचा प्रश्न मनाची, गुणाची, तत्वाची शुद्ध पोरगी आहे, चांगली पोरगी आहे. हां, अशा पोरीचा देव कधीच खराब होणार नाही. जर ह्या पोरीचा खराब होणार ना तर देवावर माझा विश्वास उठून जाणार, सगळ्या लोकांचा विश्वास देवावर उठून जाणार. लक्ष ठेवा रागिनीच्या मम्मी, माई जबान आहे शांताबाईची, हे इले हिच्या योग्य वर भेटीनच. हां, कोणीही पोरगा म्हणा पोरगी म्हणा वरून देवाघरून वर घेऊन येते, वर घेऊन येते. हा तिचा जोडीदार कधीच बनू शकला नसता. हां, लालची आहेत एक नंबरचे, जुवारी आहे तो मुलगा, मुलींच्या मागं फिरणार आहे. दोन दोन मुलीच्या जिंदगी त्यानं बरबाद केल्या. आम्हाला विचारा काय काय आहे त्या पोराची स्टोरी, तर तुमच्या बहिणीला तर पूर्ण माहीत होतं. हां, सांग ना वा, काय लिहिले सांग ना.
हो हो माय, बरोबर बोलू राहिली बाई शांताबाई. हां, शांताबाईनं सांगितलं होतं माय, पण खरंच हो माय, तो पोरगा खरंच चांगला नव्हता. एका प्रकारे अर्जुननं चांगलंही काम केलं बरं, पैसे लपवले म्हणून त्यांची सच्चाई समोर तरी आली. नाही तर पैसे दिले असते त्यांना लग्न करून घेतलं असतं. पण अर्जुन हिंमत दाखवली बाई बहिणीसाठी. मला नाही वाटत. हं? तुला काय तुम्हाला काय वाटते व? मावशी, तुम्हाला काय वाटते? हो हो बहिणा, मलाही वाटते हो माय, बरोबर केलं ह्या अर्जुन. माय नातीची जिंदगी वाचवली बाई, डबल एक बार जीवनदान दिलं बाई. खरंच मलाही समजलं नाही हो, तो पैशाच्या मागं पागल होता पोरगा. खरंच त्यानं जर रागिनीला प्रेम केलं असतं किंवा रागिनी त्याला पसंत असती, त्यांना पैशाची प्रतीक्षा नसती केली. त्यांना म्हटलं असतं पैसा काय कामालाच जाते. तुम्ही म्हटलं असं हात जोडले त्या पोराले की बाबा आम्ही देतो पैसे, तुम्ही काळजी करू नका. ज्याले पैशासाठी पण विश्वास नाही एवढा की आपले सासू सासरे आपल्याला देतील म्हणून, हां तरीसुद्धा तो भर मंडपात त्या पोरीला सोडून गेला आज लग्न व्हायच्या पहिले. लग्न झाल्यानंतर काय वेळ लागला असं तुला सोडायला पैशासाठी? त्यांना आणखी डिमांड केली असती, हां रोजच पैसे मागितले असते, काय केलं असतं तुम्ही? बरोबर आहे हो माय अर्जू, लय चांगलं काम केलं बेटा अर्जू तो.
हो हो, बरोबर बोलू राहिले सर्वे. हां, अर्चूची काही गलती नाही आहे. अर्चूनं जे केलं ते रागिनीचं आयुष्य वाचवलं. आपण तर तिचा शुक्रिया अदा करायला पाहिजे. हां, तिला बोलायला नाही पाहिजे. बरोबर बोलत आहे. हां, हे शांताबाईनं किती कोशिश केली, लीलाबाई आलती, हां, सगळ्यांना किती कोशिश केली बापा, तरी त्यांचं ऐकलं नाही. आपले म्हणजे कर्म चांगले असतील की आपण त्या विशालच्या तावळीतून सुटलो. बरोबर बोल झाले लता. हां, लग्न करायचं आहे पोरीचं तर कोणाच्या हाती द्यायचं आहे का? हां, ते लोक आता लग्नाच्या पहिले एवढे लालची होते. हां, कुंकात त्यांनी लालच केला, 5 ग्रामची अंगठी करा, 10 ग्रामची करा, चैन द्या, किती मागत गेले, किती डिमांडा करत गेले. आता हे पैसे आपण त्यांना दिले असते, लग्नानंतर डबल त्यांना मागणी केली असती, नाही तर आपल्या पोरीला त्रास दिला असता. मग काय केलं असतं? मग किती दुखी झालो असतो आपण. आता काय आहे, तिच्या नशिबात खरंच कोणता योग्य वर असेल तर आपल्या पोरीला भेटीन. काही त्रास आहे का आपल्या पोरीचा आपल्याला? काही म्हणते आपली पोरगी चुपचाप साईन करते जे करायचं आहे ते. हां, होईनच चांगलं आपल्या पोरीचं. हां, आपली पोरगी चांगली आहे तर जगाचं काय करावं लागते? लोकांना असतेच बोलण्याची आदत, लोकांना कुत्रे समजून सोडून द्यायला पाहिजेत.
अर्जू बरं आहे बाई, तर बरोबर माझ्या पोरीचं अजून जीव वाचवला माई. खरंच त्या दौलतच्या लालचीच्या इथं माझी पोरगी नांदायला गेली असती ना, कधी खुश नसती राहिली. ताजेही केलं पोरी, बरोबर केलं. त्या पैसे लपवले, पैसे लपवले म्हणून त्यांची जे नियत आहे ते समोर आली. त्यांचा लालच आम्हाला दिसलं, नाही तर ते लालच्या लोकांच्यात आम्ही फसून गेलो असतो बेटा. सॉरी हां अर्जू, तुला मी काही बोलली असेल बेटा तर माफ कर मला. आता मी टेन्शनमध्ये बोलून दिलं बेटा, सॉरी. तर आता चांगलं काम केलं अर्जू, हां thank you so much, धन्यवाद तुया. तर डबल त्या बहिणीला वाचवलं.
हो बापा, मग नाही तर काय, शांताबाई लय चांगली बाई आमच्या गावातली. ते कधी कोणाचं खराब करत नसते बापा. तुम्ही तर आता एवढा खर्चात वाचले असते तरीच तुम्ही शांताबाईवर यकीन केला असता बाई, तर एवढा खर्चात पडला नसता तुम्ही. तरीच समजून जायला पाहिजे होतं तुम्हाला की लालचे लोक आहेत ते. आता शांताबाईचा काय स्वार्थ होता का? आम्ही पाहिलं दुसऱ्या गावातले, तुम्ही पाहिलं दुसऱ्या गावातले, तरी शांताबाईनं पुढाकार करून समोर आली होती. तुम्हाला समजून जायला पाहिजे होतं बाई.
हो ना बापा, तेच तर गलती झाली. शांताबाई, माफ करा, तुमचा अपमान केला म्या, माझ्या घरातून तुम्हाला हाकलून दिलं तर बापा माफ करा, जाऊ द्या. परमेश्वराची लीला आणि आमचे कर्म चांगले, माया पोरीचे कर्म चांगले बापा. याच्या दौलतच्या लालचीपासून आम्ही छुटकारा पावला आणि लग्नाच्या पहिलेच त्यांची असली आमच्या समोर आली. तुमच्या सर्व लोकांचा खूप खूप धन्यवाद बा. तुम्ही आमची एवढी मदत केली, त्या विशालची सच्चाई आमच्या समोर आली. देव तुमचं भलं करो.